मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक आरोग्य शिबिर. सोरियासिस, इसब, गजकर्ण, पांढरे डाग, काळे डाग, स्त्रियांचे उपचार, मणक्यांचे आजार, डोकेदुखी यावर खात्रीपूर्वक उपचार. तपासणी व केस पेपर फी अगदी मोफत. तसेच सर्व औषधांवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेपर्यंत. ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग टँक समोर, इचलकरंजी. संपर्क 9850507159, 8855057159. नाव नोंदणी सुरू.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील महानगरपालिकेच्या मालकीची असणारी शहीद भगतसिंग उद्यान, राणीबाग व सुंदरबाग या शहरातील महत्त्वाच्या व सर्वात जुन्या उद्यानांमधील लहान मुलांची खेळणी ही पूर्णतः मोडकळीस आली असून त्याच्या नूतनीकरणाची गरज लक्षात घेऊन काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेतील गटनेते व आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या स्थानिक विकास निधीमधून निधीची मागणी केली होती. या मागणीची दखल घेऊन पाटील यांनी स्थानिक विकास निधी कार्यक्रममधून 3 महत्त्वाच्या उद्यानामध्ये लहान मुलांची खेळणी बसवण्यासाठी 25 लाखांचे काम प्रस्तावित केले आहे. इचलकरंजी शहरामध्ये सर्वसामान्य कामगार वर्गाच्या लहान बालकांसाठी कोणतेही करमणुकीचे साधन व ठिकाण नसून या मुलांना केवळ सार्वजनिक उद्यानामध्ये खेळण्याचा पर्याय शिल्लक होता. तथापि महानगरपालिकेच्या उद्यानाची दयनीय अवस्था लक्षात घेतली तर त्याचा कोणताही लाभ सद्यस्थितीत मुलांना होत नाही. या कारणास्तव उद्यानामध्ये नवीन आणि आधुनिक खेळणी बसवून लहान मुलांच्या करमणुकीसाठी साधन निर्माण करणे महत्त्वाचे होते. त्यामुळे या संदर्भाची मागणी लक्षात घेऊन आमदार सतेज पाटील यांनी तातडीने 25 लाखांचा निधी वितरित केला. या संदर्भात तातडीने अंदाजपत्रक तयार करून या कामाला प्रशासकीय मान्यता आयुक्त यांनी द्यावी यासाठी आयुक्त ओमप्रकाश निवटे यांना निवेदन देण्यात आलं आणि आचारसंहितेपूर्वी सदर कामाची सुरुवात करतील अशी अपेक्षा शशांक बावचकर यांनी व्यक्त केली. सदर तीनही उद्यानातील खेळणी नवीन बसवल्यामुळे शहरातील बालचिमुकल्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत एक नव्याने करमणुकीची पर्वणी निर्माण होणार असल्याचं देखील बावचकर यांनी सांगितलं.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या अंतर्गत सार्वजनिक जी उद्यानं आहेत त्या उद्यानामध्ये सर्वात जुनी आणि गर्दीची ठिकाणं असणारी, लहान मुलांना खेळता यावं अशी व्यापक जागा असणारी 3 उद्यानं म्हणजे सर्वात जुनी सुंदरबाग, राणीबाग आणि भगतसिंग उद्यान. या तीनही बगीचांमध्ये सध्याची स्थिती आणि सध्या लहान मुलांची जी खेळणी आहेत ती खेळण्यांची अवस्था बघितली तर ती अवस्था दयनीय आहे. आणि म्हणून हे लक्षात घेऊन मी ही खेळणी सर्व दुरुस्त करावी, आणि नव्यानं लहान मुलांना खेळण्यासाठी मे महिन्याच्या आधी सर्व बागा उपलब्ध व्हाव्यात या हेतूनं मी आमचे नेते आणि विधान परिषदेचे काँग्रेस पक्षाचे गटनेते आणि आमदार माननीय सतेज पाटील साहेबांच्याकडं निधीची मागणी केली होती आणि त्याप्रमाणे तातडीनं त्यांनी या गोष्टीची गरज लक्षात घेऊन या तिन्ही बागांच्यासाठी म्हणून 25 लाख रुपये मंजूर केले आणि तशा पद्धतीचं पत्र जिल्हाधिकारी तथा सदस्य नियोजन आयोग यांच्याकडं तातडीनं पाठवण्याचं काम केलं. मी आज माननीय आयुक्त इचलकरंजी महानगरपालिका यांच्याकडं बंटी पाटील साहेबांनी दिलेलं पत्र आणि त्यांनी जो प्रस्ताव तयार करून नियोजन सदस्याकडं पाठवायचा आहे त्याच्या संबंधीचं पत्र मी आज त्यांना लेखी दिलं. तातडीनं ते कारवाई करतील अशी अपेक्षा आहे. उद्याच्या महिन्यामध्ये, मार्च महिन्यामध्ये 5 ते 10 तारखेच्या दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि ही आचारसंहिता लागण्यापूर्वी या कामाला प्रशासकीय मंजुरी मिळावी आणि तातडीनं याची निविदा एकदा निघाली की हे काम करण्यास सुलभ होईल आणि मे महिन्यामध्ये शहराच्या बाहेरून असेल, शहरातील कामगार वस्तीतले लोक असतील, दीनदलित कष्टकरी जनता या इचलकरंजी शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे आणि यांच्या बालकांना खेळण्यासाठी अन्य कुठलेही करमणुकीचं साधन नसल्या कारणानं या सार्वजनिक बागा हे महत्त्वाचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची खेळणी बसवली तर लोकांना एक चांगल्या पद्धतीचं काम या इचलकरंजी शहरामध्ये दिसून येईल आणि त्यामुळं मी या कामामध्ये प्रयत्न केले आणि आदरणीय बंटी पाटील साहेबांनी अतिशय तातडीनं याच्यामध्ये लक्ष दिल्याबद्दल त्यांनाही मी या निमित्तानं धन्यवाद देतो.